एम I एमच्या सदस्यांनी सभागृहामध्ये जनतेचे कामं करण्यासाठी ते जर आमच्या सोबत आले असतील तर त्याच्यामध्ये ही युती केलेली नाही त्यांनी. सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी ते त्या ठिकाणी आमच्या सोबत आलेले आहेत. ची Mahayuti ही निवडणुकीपूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही आमची पूर्वनियोजित युती आहे आणि आम्ही युती म्हणूनच परळी नगर परिषदची निवडणूक लढलो. मात्र निवडणूक झाल्याच्या नंतर जे काही आत्ता ह्या प्रसारमाध्यमामध्ये बातम्या येत आहेत, ह्या बातमीचं जे काही राजकारण केलं जात आहे, यामध्ये मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ही आमची युती ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत आमची युती आहे आणि ह्या या युतीच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व निवडणुका लढलेल्या आहेत. आणि आत्ता जे बातम्या येत आहेत त्या बातमी संदर्भामध्ये या ठिकाणी काल गटनेता निवडीच्या वेळी एम I एमच्या सदस्यांनी सभागृहामध्ये जनतेचे कामं करण्यासाठी ते जर आमच्या सोबत आले असतील तर त्याच्यामध्ये ही युती केलेली नाही त्यांनी. सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी ते त्या ठिकाणी आमच्या सोबत आलेले आहेत. त्यामुळं आमची युती ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेसोबत आहे आणि आम्ही ज्यांची विचारधारा जी एम I एमची आहे ही सभागृहाच्या बाहेरची विचारधारा आहे. एम I एमने त्यांची काही विचारधारा सोडलेली नाही किंवा आम्ही आमची राष्ट्रवादीने विचारधारा सोडलेली नाही. सभागृहाच्या बाहेर आपण आपल्या प्रत्येक जण आपापल्या विचारधारेवर काम करेल आणि सभागृहामध्ये जे काही जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत, जे जे जनतेचे कामं करायचे आहेत, त्यासाठी आम्ही सभागृहामध्ये एकमुखाने जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. पण आम्ही या ठिकाणी कुठलंही राजकारण करण्यासाठी सभागृहाच्या बाहेर प्रत्येक जण आपापल्या विचारश्रेणीमध्ये काम करेल. एम I am त्याच्या विचारश्रेणीनं काम करेल सभागृहाच्या बाहेर, सभागृहाच्या बाहेर आम्ही आमच्या विचार पद्धतीनं काम करू. मात्र सभागृहामध्ये आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्रित येऊन जनतेला न्याय देऊ या परळीकरांसाठी.